स्क्रॅपमधून बनवली 14 फुटाची मोटरसायकल. उद्योजक Sourabh khot यांची अफलातून यशोगाथा. बेळगाव शिवपूरवाडी येथील मध्यमवर्गीय कुटुंबातील सौरभ यांनी ITI पूर्ण केल्यानंतरच ठरवलं होतं, छोटा का होईना पण स्वतःचा व्यवसाय करायचा. ITI करत असतानाच स्क्रॅपमधून 14 फुटांची बाईक आणि 9 प्रकारची शेती उपयुक्त यंत्रे बनवून सौरभने उद्योजकीय प्रवास सुरू केला. त्यानंतर मित्राच्या गॅरेजमध्ये काम केले व 2022 मध्ये स्वतःचे सौरभ ऑटो गॅरेज सुरू केले आणि यामध्ये त्यांनी गाड्यांना कस्टम मॉडिफाय करून स्वतःची ब्रँड व्हॅल्यू तयार केली. यानंतर सौरभ यांनी स्वतःचं युट्यूब चॅनल देखील सुरू केले. यात देखील बऱ्याचदा अकाउंट ब्लॉक झाले असतानाही हार न मानता नवीन चॅनल सुरू केले. मेहनत घेतली व त्यातून पहिल्या इन्कमवरच आयफोन 13 घेतला. सौरभ एवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी 2024 मध्ये SK poultry form, ज्यामध्ये प्युअर देशी कोंबडा कोंबडीची अंडी व एक दिवसाचे पिल्लू विक्री करतात व SK industry सुरू करून त्यात चाफ कटर व शेती निगडीत यंत्रे विक्री हे व्यवसाय सुरू केले. सर्व व्यवसाय अगदी मेहनतीने सांभाळत आणि यातून अनेकांना रोजगार कसा तयार होईल याकडे लक्ष देत.
आहेत. आहेत.
तुम्हाला सौरभ यांची यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपलं पेज बिझनेस सूत्रा डिजिटलला फॉलो करायला विसरू नका.